अंबरनाथमध्ये युती नाहीत, शिवसेना पाठोपाठ भाजपाने केले शक्ती प्रदर्शन. युती तुटल्यानंतर अर्ज भरण्यासाठी नगर परिषदेच्या प्रांगणात शेकडो कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. भाजपतर्फे तेजश्री करंजुले यांनी नगराध्यक्षपदासाठी आज अर्ज भरण्यासाठी इथे आले होते, तर शिवसेनेतर्फे मनीषा वाळेकर यांनी अर्ज भरला आहे. दोन्ही पक्षांचे एकमेकावर विकास कामाबद्दल आरोप प्रत्यारोप झाले. त्यातच गुलाबराव करंजुले भाजपा राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, त्याचप्रकारे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी भाजपाच्या वतीने शिवसेनेवर टीका केली आहे. Report Dombivli fast, Ambernath.
भावना एकच आहे की जसं डॉक्टर महामानव आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने त्यांनी जे संविधानात लिहिलं आहे आपल्याला की समता, एकता, बंधुता हाच मार्ग स्वीकारायचा आहे आणि आपल्या अंबरनाथला विकासाकडे न्यायचं आहे. आणि दिसते उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि ती विकासाकडे दिशा सुरू झाली आपली वाटचाल असं वाटतंय.
काय राहून गेले असं वाटतंय की ज्याच्यामुळे आपल्याला सत्ता लोक निवडून देतीलच असं वाटतंय?
विकासच राहिलाय. लोकांचे आतापर्यंत वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले की लोक त्याच त्याच प्रश्नासाठी आतापर्यंत लढतायत, त्यांना पुढे जाताच येत नाही. आता त्यांना ती मूलभूत गरजा पूर्ण करायच्याच आहेत, त्याच्या पुढे आपल्याला पुढे न्यायचंय, स्वच्छ सुंदर अंबरनाथ बनवायचं, स्मार्ट सिटी बनवायचं आपल्याला.
लोकांच्या मनामध्ये असलेला एक राग आहे, ते राग व्यक्त करतात की गेल्या पंचवीस वर्षापासून या ठिकाणी भारतीय शिवसेनेची सत्ता आहे आणि कुठलाही विकास झालेला नाही. आपल्या उशालाच असलेलं बदलापूर शहर अगदी किती दिमागाने पुढे विकास झालेला आहे त्या शहराचा, पण अंबरनाथचा भकास असं अंबरनाथ करून ठेवलेलं आहे. या ठिकाणी कुठलीही सा सुखसुविधा नाही, कचऱ्याचे ढीग जिकडे तिकडे पडलेले आहेत, नागरी सुविधांकडे कुठलं लक्ष नाही, फक्त भ्रष्टाचार आणि दादागिरी या दोन गोष्टीचा आम्हाला या अंबरनाथमधून भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ करायचा आहे.
यावेळेला भारतीय जनता पार्टीची अंबरनाथमधली ताकद जी आहे ती वेगळं शक्ती प्रदर्शन करायला लागलं नाही. गेल्याला भारतीय जनता पार्टीची ताकद नसताना या ठिकाणी अंबरनाथमध्ये अकरा नगरसेवक निवडून आले होते. यावेळेला करंजुलेंसारखा एक तगडा नेता भारतीय जनता पार्टीमध्ये असल्यामुळे निश्चितपणे आज जो जनसमुदाय हा भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टी आर पी आयच्या ज्या नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्याचबरोबरीने जे नगरसेवकचे उमेदवार आहेत त्यांच्याकरता त्यांचे सपोर्टर आज इतक्या मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी लोकांना बघायला मिळालेले आहेत. त्यामुळे लोक त्यांचा Bharatiya Janata party R P I युतीचा हा विजय आजच निश्चित झालेला आहे. अशा प्रकारची भावना, अशा प्रकारची प्रतिक्रिया आज सर्वसामान्य जनता, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी देत आहेत. ज्याचे जास्त नगरसेवक निवडून येतील त्यांची ताकद या ठिकाणी निश्चितपणे दिसणार आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाची निवडणूक तर समोरासमोर आहे, ओपन आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष का बसणार आहे, तर या देशामध्ये मोदी साहेबांची सत्ता आहे.
राज्यामध्ये फडणवीस साहेबांचा विकासाचं विजन असलेला नेता आहे आणि या ठिकाणी जी दहशत आहे, दडपशाही आहे, भ्रष्टाचार आहे, त्याच्या विरोधात लोक नाराज झाले आहेत, वैतागलेले आहेत. त्याच्यामुळे जनसामान्य लो-, जनतेने ठरवलेलं आहे यावेळेला आम्हाला मोदी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील आणि विशेष करून या महाराष्ट्राचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष रवींद्रदादा चव्हाण यांची जी ताकद आहे, यांची जी संघटन कौशल्य आहे, त्या संघटन कौशल्याच्या जीवावरती आज या ठिकाणी भाजपचाच नगराध्यक्ष होणार.